ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सांगायचं मला लक्षात आलं.
ऐका ना, मी त्याच्यावर करून घेतलं.
त्यांनी एक मिनिट, त्यांचं सांगायचं आम्ही आयडेंटिटी बघितली त्या स्वतः आहे.
ऐका ना, ठीक आहे, तुमची बाजू ऐक, एक मिनिट राजेश
ऐका ना.
आता त्यांचं वोटिंगच झालेलं नाहीये ना, त्यांचं जर वोटिंग झालेलं नाही मग हा
भाऊ, तुम्ही तुमची बाजू ऐकले ना. आता त्यांचं वोटिंग झालेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे ना. कॅमेऱ्याचे फुटेज काढा, त्याच्यामध्ये टायमिंग आहे,
हा, मी त्या
लगेच लक्षात
तेवढंच फुटेज चेक
ठा- शर्मिला
तो टायमिंग काढा
करून घ्या,
मॅडमला फोन करतो.
आणि हे करा.
तेवढाच.
आणि त्यांचं वोटिंग झालेलं नाहीये, तुम्ही त्यांनी तुम्हाला चेहरा ओपन करून दाखवला.
मी नरोडा भोसलेला फोन करतो मॅडम.
हाच किस्सा आहे ना
हा
जयद्रथ शर्मा साहेबांचा नंबर देते, डायरेक्ट त्यांना फोन करा,
मागं झाला आणि मी आता दहा मिनिटापूर्वीच करून घेतला.
तुम्ही आधी कधी मध्ये आले ते दिसल, त्याच्या आधी
डायरेक्ट त्यांना फोन करा.
नाही नाही सर, सर सर प्लीज ऐका ना, याला मग मतदान करायचं ऑप्शन मॅडम.
वोटिंग कधी झालं ते दिसल.
कारण आम्हाला अ, असं तुम्ही
आहे त्यांच्याकडे ऑप्शन.
हा,
नाही नाही पण आतापर्यंत तुमचं किती झालेलं असं?
चेक करू, कारण काय मिस्टेक आहे आणि त्यांना पर्याय देऊन त्यांना
येस,
क्लिअर चेक केल्यानंतरच
मतदान करू.
थांब एक मिनिट इकडे.
आम्ही
मतदान झालं पाहिजे
बस.
होऊन जाईल. आप इधर ही रुको.
पण ऐका,
नाही नाही, बाहेर थांबा, आम्ही आवाज देतो.
आपलं नाही, आपलं मतदानच
नाही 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 सर, एक मतदान, अहो राजेश
सर.
नाही नाही राजू, एकच मिनिट राजू.
भाऊ, एक मतदानाचा विषय नाही.
जे आले तिथं थांबा.
जर हे जर ऐका ना, हे मी आवाज उठवला म्हणून हे करतात, याच्या अगोदर हे सर्रास करत असेल, त्यांना दमदाटी करून बाहेर काढून दिलं त्यांनी.
करत असेल हा, तो मेन प्रॉब्लेम आहे ना.
नाही नाही, तुम्ही त्यांना दमदाटी
दोन मिनिटं माझं ऐका ना.
ताई ऐका ना, ताई, ओ ताई,
करून बाहेर काढून दिलं.
लाल पावती काढली.
अगं काय नाही नाही, ओ साहेब, ओ साहेब, साहेब
दमदाटी आम्ही केली नाही, तुम्हाला काही रागवलो आम्ही नाही.
मग
दमदाटी केली
नाही, पण यांची चौकशी झाली
ऐका ना ताई,
मतदानच झालेलं नाहीये, मतदानच.
पाहिजे, कळलं का?
ताई यांचं करून घेऊ आपण. जे आहे ते आपण बाहेर आहे.
हा, ठीक आहे ना.
आणि बाकीचं जर इथून मागं झालेलं असेल राजू ते मग असं कसं?
हा, आपण आहे ना, आपण करू ना आपण.
माझं काय म्हणणं
नाही, त्यांना वेळ
मग वैयक्तिक लक्ष घाला थोडं.
त्यांचा पर्याय
नाही नाही पण काही काही
पंधरा मिनिटापासून त्यांना वेळ दिला,
एक मिनिट लिहून
कसं
रिक्वेस्ट केली त्यांना,
आणतो.
काय चालेल
मॅडम, मॅडम.
पंधरा मिनिटापासून वेळ दिली त्यांना, रिक्वेस्ट केली तुम्हाला.
बरोबर की नाही? काही ऐका, मी काय म्हणतो ऐका,
आम्ही तर आलो का कुणी तुमच्याकडे? नाही आलो ना,
पण आम्ही काय आमचं म्हणणं
दोन मिनिटं माझं ऐका
रिक्वेस्टच
ऐका ना,
ना.
केली ना तुम्हाला.
आमचं म्हणणं ऐक ना, आमचं म्हणणं काय, बरं ऐका ना, आमचं म्हणणं काय, त्यांचं त्यांचं वोटिंग झालेलं नव्हतं.
माझं पण म्हणणं ऐकून घ्या ना तुम्ही. मी आज अजून बोलणं पूर्णच झालं नाही. ठीक आहे, ऐका, मी काय म्हणतो,
इथून मागं जर काही जर झालेलं असेल तर मग आम्ही
शोभाताई ऐका ना, अहो ताई, मी
माझं तेच म्हणणं
कोणावर ऑब्जेक्शन घ्यायचं?
काय सांगते
आहे, ऐका ना
जर
ताई,
दोन मिनिटं.
त्यांचे बुरख्यावाले
बस
अहो मी काय
येऊन घेऊन जात असेल तर तुम्ही कसं काय सर तुम्ही हे
हो ना,
ऐका ना ताई, मी ऑलरेडी पंधरा मिनिटं मी स्वतः आली नाही,
करताय?
ताई
त्यांना रिक्वेस्ट करायला लावली,
हो जाएगा, हो जाएगा.
चला ताई,
यांनी करून दिलं नाही,
ताई
हो ताई, चला करून घ्या ताई.
यांनी करून दिलं नाही. आणि जेव्हा आपण गागाट करायला लागलो
चला, थांबू नका
असं
तेव्हा ते करतात,
म्हणतो.
नाही करायचं ना तुम्ही.
म्हणजे असं नसणार.
मग एक महिला आली ती तुम्हाला चांगलं सांगायला,
दोन मिनिटं थांबा ना तुम्ही, माझं ऐका ना.
तिकडे ते तेव्हापासून रिक्वेस्ट करताय, तुम्ही त्यांना दमदाटी करून काढून दिलं.
मग तुम्ही तिचं ऐकलं असतं तर आम्हाला यायची गरज नव्हती ना.
दमदाटी केलेलीच नाही, त्यांना तुम्ही विचारा ना, त्यांना विचारा ना, त्यांना काही बोललो का
कशाला काय, मी मी बघितलं ना, मी बघितलं ना तुम्हाला.
आम्ही आलोच
आम्ही?
मग
नसतो ना, ती
नाही ना,
काय नाही, अहो नाही
तिचं
दमदाटी केलीच नाही ना
बाबा.
एकटीच ऐकलं असतं तर आम्ही आलो नसतो.
त्यांना.
हो चला.
तुम्ही एक बाईचं ऐकून घ्यायचं ना, तुम्हाला माहिती आहे वोटिंग बोगस झाल्यावर काय तुम्ही आता थोडं.